जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील मनुदेवी फाउंडेशन संचलित मूकबधिर दुधाळे येथे निवासी विद्यालयात हेल्पिंग हँड्स महिला ग्रुप दोंडाईचा यांच्या वतीने शाळांसाठी दोन हजारचे दोन्ही इन्व्हर्टर बॅटरी तसेच विद्यार्थ्यांना ग्राउंडमध्ये बसण्यासाठी सतरंजीचे वाटप. मनुदेवी फाउंडेशन नंदुरबार संचलित मूकबधिर निवासी विद्यालय व मनुदेवी मतिमंद मुलांची निवासी शाळा दुधाळे नंदुरबार येथे हेल्पिंग हँड्स महिला ग्रुप दोंडाईचा यांच्या वतीने शाळेसाठी दोन हजार वाट्सचे दोन इन्व्हर्टर बॅटरीज तसेच विद्यार्थ्यांना ग्राउंडमध्ये बसण्यासाठी मोठी सतरंजी तसेच विविध प्रकारचे फ्रुट्स ड्राय फ्रूट चॉकलेट कॅडबरी अशा विविध प्रकारच्या वस्तू शाळेसाठी व विद्यार्थ्यांसाठी भेटवस्तू दिल्या. तसेच आलेल्या हेल्पिंग हँड्स महिला ग्रुप सर्व प्रमुखांचे संस्थेच्या वतीने संस्थेचे उपाध्यक्ष परिमल चौधरी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर शाळेचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक विनोद चौधरी यांनी केले. या कार्यक्रमात हेल्पिंग हँड्स महिला ग्रुपच्या माध्यमातून विविध खेळ व स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात महिला मंडळाच्या वतीने विद्यार्थ्यांसोबत ग्रुप डान्स करण्यात आला. हेल्पिंग हँड्स महिला ग्रुप यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये उत्साह व आनंद द्विगुणित करण्यात आला. याबद्दल संस्थेचे संस्थापक राजेश चौधरी यांच्या वतीने शाळेचे मुख्याध्यापक विनोद चौधरी यांनी हेल्पिंग हँड्स महिला ग्रुप या सर्व महिला मंडळाचे आभार मानले. या विविध या कार्यक्रमाप्रसंगी शाळेची पाहणी करून शाळेचे उत्कृष्ट असे व्यवस्थापन बघून शाळेचे संस्थापक राजेश चौधरी यांचे कौतुक करण्यात आले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या व विद्यार्थ्यांना आशीर्वाद दिले. या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक विनोद चौधरी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन सौ जागृती पाटील यांनी केले. तसेच आलेल्या अतिथींचे आभार शाळेचे मुख्याध्यापक विनोद चौधरी यांनी केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.